नमस्कार मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी सध्या गाळप हंगाम चालू केला आहे, पण सर्व नियम धाब्यावर बसून बेकायदेशीर गाळप सुरू करून ऊस उत्पादक शेतकऱ्याची चेष्टा चालू केलेली आहे. मंगळवारपर्यंत प्रति टन तीन हजार सातशे एकावन्न रुपये दर हा विनाकपात जाहीर न केल्यास बुधवारपासून सर्व ऊसतोड बंद पाडण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेळके यांनी दिलेला आहे. यावेळी ऊस दरावर कुठलीही तडजोड होणार नसल्याचे श्री शेळके यांनी पत्रकात नमूद केले आहे. अति पाऊस व इतर कारणामुळे शेतकरी अडचणीत असून त्यांना योग्य दाम मिळाल्याशिवाय ऊस न तोडण्याचा निर्धारही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. जिल्ह्यातील काही कारखानदारांनी साखर गाळप परवाना न घेता ऊसतोड सुरू केलेली आहे. काटामारी, रिकव्हरी चोरी, एफ आर पीचे तुकडे करून दर ठरवत शेतकऱ्यांची लूट सुरू असून प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. साखर संकुल व साखर आयुक्त कार्यालय कारखानदाराच्या हातचे बाहुले बनल्याचा आरोपही त्यांनी या पत्रकात केलेला आहे. कोल्हापूर, सांगलीतील शेतकरी लढा देऊन दर मिळवत असताना सातारा जिल्ह्यातील शेतकरी घर बसल्या दराची अपेक्षा करत आहे, हे आता थांबवावे लागेल. मंगळवारपर्यंत म्हणजेच अकरा तारखेपर्यंत जर ऊस दर जाहीर न झाल्यास कोणत्याही शेतकऱ्याने ऊस तोड घेऊ नये असे आवाहन करत शेतकऱ्यांशी बेईमानी करत तोड करणाऱ्याने नुकसान झाल्यास त्याची जबाबदारी संघटनेच्या संघटनेची नसल्याचे पत्रकात स्पष्ट करण्यात आले आहे. कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली कारखानदारांना संरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू, असेही श्री शेळके यांनी या पत्रकात म्हटले आहे. तर आता हे अकरा तारखेपर्यंत या कारखान्यातील साखर कारखाने हे किती आणि कसा भाव कसा ऊसाचा भाव हा जाहीर करतात किंवा ऊसाची F R P जाहीर करतात हे आता पाहण्यासारखे आहे. यावर आपले लक्ष असणारच असून काही नवीन अपडेट आल्यास त्याचाही आढावा घेण्यात येईल. धन्यवाद.